बदलापूर शहरात भव्य अशा मेकअप सेमिनारचं आयोजन सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट स्नेहा गांगुर्डे यांच्या SG मेकओव्हरच्या माध्यमातून 2 जून रोजी पूर्वेकडील म्हाडा कॉलनी परिसरातील विमल हॉल येथे करण्यात आला आहे. स्नेहा गांगुर्डे या सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट असून त्यांना 10 वर्षांचा अनुभव आहे. त्या या सेमिनारच्या माध्यमातून नॅचरल मेकअप दाखवणार आहेत. विशेष म्हणजे या सेमिनारला तुझ्यात जीव रंगला मालिकेतील वहिनी साहेब म्हणजेच अभिनेत्री धनश्री काडगावकर या प्रमुख पाहुण्या म्हणून येणार आहेत. त्याचबरोबर स्नेहा गांगुर्डे यांच्या माध्यमातून विविध सरप्राईज गिफ्टही सहभागी होणाऱ्या तरुणींना देण्यात येणार असल्याची माहिती सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट स्नेहा गांगुर्डे यांनी दिली आहे. या सेमिनारमध्ये सहभागी होण्यासाठी दोन वेगवेगळे पास ठेवण्यात आले आहे, ज्यामध्ये एक आकर्षक बक्षीस व सर्टिफिकेटही देण्यात येणार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत कमी दरात तुमच्यासाठी स्नेहा गांगुर्डे या ॲडव्हान्स मेकअप कोर्स घेऊन येणार आहेत व तुम्हालाही अनेक सेलिब्रिटींसोबत काम करण्याची संधी देणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही सुद्धा 2 जूनला आयोजित करण्यात आलेल्या सेमिनारमध्ये सहभागी व्हा.
बदलापूर शहरात येत्या 2 तारखेला भव्य असं इव्हेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्यांनी इव्हेंटचं आयोजन केलंय त्या स्नेहा गांगुर्डे आपल्यासोबत असणार आहेत. SG makeover यांच्या माध्यमातून खरं तर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट म्हणून स्नेहा यांची एक वेगळी ओळख आहे. गेल्या 9 ते 10 वर्षांपासून या क्षेत्रातील अनुभव त्यांना आहे आणि तोच अनुभव घेऊन आता बदलापूर शहरात अनेक विद्यार्थी किंवा अनेक तरुणी तरुण या क्षेत्रामध्ये घडवण्याचा त्यांचा हा मानस आहे, त्यांचा हेतू आहे. त्यामुळे येत्या 2 तारखेला बदलापूर पूर्व परिसरामध्ये एक भला मोठा इव्हेंट पार पडतोय आणि या इव्हेंटमध्ये सेलिब्रिटी म्हणजे ज्यांच्यासोबत त्यांनी स्वतः काम केलेलं आहे आणि खूप म्हणजे महिन्या महिन्याचा त्यांना अनुभव आहे. सो हा अनुभव घेऊन तुझ्यात जीव रंगला फेम असलेल्या धनश्री या आपल्या भेटीला येणार आहेत. त्या म्हणजे 2 तारखेला दुपारी 1च्या दरम्यान. संपूर्ण इव्हेंट संदर्भात आपण खरं तर माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत स्नेहाजी उपस्थित असणार आहेत. अभिनंदन सर्वप्रथम आणि आम्हाला सुद्धा खूप अभिमान वाटतोय की सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट, कारण की तिथपर्यंत पोहोचायला खूप मेहनत करावी लागते. सो ती तुम्ही आतापर्यंत केलेली आहे. इव्हेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीनं हे इव्हेंट कधी पार पडतोय आणि काय संपूर्ण रूपरेषा आहे?
जसं की हा इव्हेंट आहे 2 जूनला. या इव्हेंटमध्ये मी नॅचरल मेकअप दाखवणार आहे, जो की आजकाल जसं जनरली व्हाईट मेकअप, परत व्हाईट बेस असलेले केकी किंवा पॅची मेकअप जे असतात. सो माझं असं मोटिव्ह आहे की लोकांना नॅचरल मेकअप कसा करायचा किंवा मी जसा मेकअप करते तो कसा करता येईल, तर मी हे ह्याच्यातून दाखवणार आहे. आणि ज्या माझ्या फेवरेट आणि ज्या मला नेहमी बोलवतात, जेव्हा मला त्यांचा कॉल येतो की स्नेहा यायचं आहे तुला मेकअपसाठी, म्हणजे आपली लाडकी धनश्री काडगावकर, जिला वहिनी साहेब बोलतात.
सो ती येणार आहे माझ्या फंक्शनसाठी आणि ती येणार आहे हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जनरली कोणी असं येत नाही सेलिब्रिटी, पण ती माझ्यासाठी येते. सो हा सेमिनार बघण्यासाठी तुम्ही नक्की या. याच्यामध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटतील. काही सरप्राईजेस असतील जे क्लायंट्स जे माझे सेमिनार जॉईन करणार आहेत, काही लकी ड्रॉज आहेत, काही गुडी बॅग्स आहेत.
अच्छा.
सो या सेमिनारला आल्यानंतरच तुम्हाला ती माहिती कळेल, तर तुम्ही जॉईन नक्कीच करा.
सेमिनारला येण्यासाठी काय प्रोसिजर आहे?
सेमिनारला येण्यासाठी 2 सीट्स मी ठेवल्या आहेत. एक म्हणजे 500ची आणि एक 1000ची. जर 500ची सीट्स तुम्ही बुक करत असाल तर त्याच्यात तुम्हाला सर्टिफिकेट असेल आणि जर 1000ची सीट तुम्ही बुक करत असाल तर त्याच्यात तुम्हाला गुडी बॅग आणि सर्टिफिकेट ऑन स्टेज असेल तुम्हाला.
अच्छा.
प्लस 500साठी देखील काहीतरी सरप्राईजेस असतील, ते आम्ही तेव्हाच रिव्हील करू.
ते.
सो ह्या 2 सीट्स आहेत आणि प्लस आम्ही ब्रेकफास्ट पण देतोय, लंच पण देतोय, इन्क्लुडेड आहे. आणि मेकअप तुम्हाला नॅचरल बघायला भेटेल, हे माझं मेन मोटिव्ह आहे की महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॅचरल मेकअपच तुम्हाला बघायला भेटेल.
सगळ्यात महत्त्वाचं.
कारण माझे मेकअप जनरली क्लायंटनुसार असतात, तर माझे मेकअप हे नसतात, जास्त हेवी नसतात, जास्त पॅची नसतात. सो हा एक मोटिव्ह आहे की तुम्हाला माझी टेक्निक त्या दरम्यान कळू शकते की मी नेमकं काय यूज करते की जेणेकरून नॅचरल मेकअप रेडी होतात.
अर्थात. आणि बऱ्याचदा होतं काय की सध्या या क्षेत्रामध्ये बऱ्याच तरुणी येत आहेत आणि सलॉन वगैरे सगळं सुरू करतायत, सेटअप करतायत, सगळं होत आहे, परंतु सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट असणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी तू जी काही मेहनत घेतलेली आहेस कशा पद्धतीने काय सांगशील?
जसं की असं नाही की डायरेक्ट मला तो टॅग लागला लगेच की सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट. त्याआधी पण माझी खूप मेहनत आहे, जेणेकरून मी जे स्टार्टअप केले त्यामागे मला कोणी सपोर्ट केला नव्हता. मी माझं स्वतःचंच कष्ट करत पुढे आली आहे. मला कोणाचा हातभार पण नाही आहे, ना कोणाची मदत पण नाही आहे. जे काही करते मी माझ्या पद्धतीनेच करते आणि तेच लोकांना आवडतंय. जसं की लोक बोलतात ना की नाव काढायला कोणी येत नाही, नाव ठेवायला पहिले पुढे येतात.
ठेवायला.
त्या बाबतीत माझं झालेलं आहे तसं. त्याच्यामुळे मी माझं कष्ट करून पुढे आली आहे आणि जनरली कोणी करत नाही. जे आजकाल सगळे खूप मोठे स्टुडिओज टाकतात आहे, मेकअप आर्टिस्ट होत आहेत.
बरोबर आहे. हो, हो, हो.
सो माझं असं की बाकीच्या मुलींचं असं होतं आहे की एवढे फीज एवढं करणं अफोर्ड करणं नाही होऊ शकत.
अफोर्ड नाही करू शकत.
सो माझं असं चाललंय की मी माझ्याकडनं जे शिकवता येईल किंवा माझ्याकडनं मी इथून ते इथपर्यंत कशी आली हे दाखवता येईल, तेच मला सांगायचं आहे की त्या सेमिनारमध्ये मेन मी माझं कष्ट कसं केले ना, मला हे ते मेन त्याच्यामध्ये दाखवायचं आहे की काय केलं मी.
अर्थात. आणि मोटिवेट सुद्धा येणाऱ्या ज्या काही स्टुडंट्स असतील त्या नक्की होतील. आता 2 तारखेला आयोजन करण्यात आलंय, किती वाजता सुरू होणार आहे आणि काय कार्यक्रम?
2 जूनला आहे हा कार्यक्रम. वन डे मेकअप सेमिनार आहे. टायमिंग 10 ते 4 आहे. तर 10 वाजता आपला सेमिनार चालू होणार आहे आणि त्यानंतर आपली जी VIP guest आहे धनश्री काडगावकर, ती त्या दरम्यान उपस्थित होणार आहे.
अर्थात म्हणजे आपण त्या दिवशी खरं तर फेसबुक लाईव्ह करणार आहोत आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने हा संपूर्ण इव्हेंट जो आहे तो पार पडणार आहे ते आम्ही तुम्हाला दाखवूच. आपल्या बदलापूर शहरात या कलाकार पहिल्यांदाच येणार आहेत आणि अनेक जणांना याची उत्सुकता आहेच. जाता जाता आवाहन करायचं झालं तर काय आवाहन करशील?
हेच बोलेल की ही अपॉर्च्युनिटी कोणी मिस करू नका, कारण ह्या सेमिनारमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी बाहेर जसं ऐकायला भेटतात की आजकाल प्रोडक्ट महाग झालेत, मार्केटमध्ये रेट्स खूप वाढलेत, मेकअप आर्टिस्ट जागोजागी झालेले आहेत, तर मला तेच ह्या सेमिनारमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की असं काही घाबरू नका की जेणेकरून तुम्हाला पुढे करिअरमध्ये काय करता येणार नाही. तर ह्या सेमिनारला तुम्ही नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुमच्या करिअरसाठी तुम्हाला खूप बोलतात ना फायदा आहे याचा तुम्हाला. तर तुम्ही हा सेमिनार नक्की जॉईन करा, तरच तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली काय असेल आणि काय नाही. असं नाहीये की आपण फक्त मेकअप दाखवणार आहे, जसं की याच्यामध्ये मी बोलले आहे की नॅचरल मेकअप आहे, प्रोडक्ट नॉलेज देणार आहे, local to high product knowledge देणार आहे, मार्केट स्ट्रॅटेजी जसं की कोणी यूज नाही करत त्या मी काय यूज करते की जेणेकरून मी आता इथपर्यंत आली आहे, तर ते तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि ऐकायला भेटणार आहे आणि प्रोडक्टचं नॉलेज पण बघायला भेटणार आहे. सो तुम्ही नक्की हा चान्स मिस करू नका, नक्की या.
अर्थात धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. तर आपण पाहतोय येत्या 2 जूनला सकाळी 10 वाजेपासून या इव्हेंटला सुरुवात होणार आहे आणि इव्हेंट संदर्भात आपण माहिती घेतली, परंतु 2 तारखेला ज्यावेळी आपण फेसबुक लाईव्ह येणार आहोत त्यावेळी पुढची जी काही अकॅडमी म्हणजे जे या ठिकाणी जॉईन करतील त्यांच्यासाठी सुद्धा बरेच सरप्राईजेस असणारच आहेत, त्यांच्यासाठी बरेच ट्रिक्स असणार आहेत की कशा पद्धतीनं तुम्हाला एक फक्त मेकअप आर्टिस्ट नाही तर सेलिब्रिटी पर्यंत पोहोचण्याची संधी कशा पद्धतीनं मिळू शकणार आहे या संदर्भात सुद्धा आपण तेव्हा माहिती घेणार आहोत. सो 2 तारखेला जो इव्हेंट होणार आहे त्याच्या सीट्स लवकरात लवकर बुक करा. स्क्रीनवरती आम्ही संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा आणि आजच तुमच्या सीट्स बुक करा. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.
मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.